हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या youtube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Shashwati Mummy Lifestyle. तर आपल्या सगळ्या गोडताईंचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. चला तर मग आज व्हिडिओला मी उशिरा सुरुवात केली आहे. तर आज मला तुमच्यासोबत fridge क्लिनिंगचा व्हिडिओ शेअर करायचा होता. तर मी बऱ्याचशा वेळेस म्हणजे बघते की ताईंना आहे ना, म्हणजे खूप साऱ्या ताईंना आहे ना माझे क्लिनिंगचे व्हिडिओ खूप आवडतात. त्याच्यामुळे मी म्हटलं आज आहे ना fridge क्लिनिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर चला मग व्हिडिओला केलेली सुरुवात. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करत जा. तर इथं मी जे फ्रीजमधलं सामान होतं ना तर ते काढून घेते. आणि हे जे भाजी वगैरे ठेवायचे बॉक्स आहेत ना तर ते मी कालच क्लीन करून ठेवले होते, कारण बुधवार होता तर मग भाजी वगैरे आणायची होती, तर त्याच्यामुळे मग आधीच क्लीन करून ठेवते. तर ह्या व्हिडिओला थोडासा उशीर झाला आहे म्हणजे अपलोड करायला. तर चला मग इथं आहे ना मी त्यातले जे फ्रीजमधले भांडे होते ते पण काढून घेतले आणि ते पण घासून निथळायला ठेवले. तर ते काय मी घासलेलं तुम्हाला दाखवलं नाही. तर इथं मी घासणी घेतली आहे थोडीशी, कारण दूध वगैरे साई वगैरे असती भरपूर फ्रीजमध्ये, तर मग लाईट वगैरे नसली तर थोडंफार सांडतंच खाली, त्याच्यामुळे मग थोडंसं दुधाचा वास येत होता, तर त्याच्यामुळे मी घासून घेतले आधी आणि थोडंसं विम लिक्विड घेऊन आणि त्याच्यानंतर मग एका सुक्या नॅपकिननी पुसून घेतलं सगळं. कारण मग आपण जर ओलं करून आणलं ना कापड तर पूर्ण फ्रीजमध्ये सगळीकडे ते घाण लागतं, त्याच्यामुळे मी सुक्या नॅपकिननीच एकदा पुसून घेतले आणि नंतर मग पुन्हा एका वेगळ्या कापडाने मस्त थोडासा शॅम्पू वगैरे टाकून मग आणखीन एकदा पुसून घेते.
तर असं थोडंसं जिथं जिथं डाग असेल ना तिथं तिथं थोडंसं घासणीने स्क्रब करते, म्हणजे ते निघतं पण. आणि माझं fridge आहे ना जुनं आहे खूप, लग्नातले, बरेच दिवस झाले आता त्याला, म्हणजे मे बी 12 वर्ष झाले तर fridge ला माझ्या जुनं भरपूर म्हणजे भरपूर दिवसाचं झालं आहे. तर आता थोडंसं म्हणजे चलत पण नाही एवढं व्यवस्थित. मला घ्यायचं आहे नवीन fridge, पण थोडं म्हणजे आता कसं एक एक वस्तू घ्यायचं चाललं आहे माझं. तर fridge आहे ना हे जवळ चालतं आहे तवर तर नाही घेणार, म्हणजे काम तर भागतं आहे ना सध्या, मग कशाला विनाकारण पैसे घालवायचे. आणि साहेब बोलले होते घेऊ म्हणून fridge, पण म्हटलं नको. आणि म्हणजे अजून चलतं आहे बरं, नंतर जेव्हा लगेच बंद पडेल ना त्यावेळेस मग लागतंच. आणि तसं पण मला थोडीशी म्हणजे मोठ्या fridge ची गरजच आहे, कारण दही दूध भरपूर असतं, तर साई वगैरे असतं त्याच्यामुळे. आणि दूध जर असलं ना भरपूर तर मग fridge पण लागतंच, कारण दुधाचे भरपूर पदार्थ बनवतो आपण, तर त्याच्यासाठी fridge पण चांगलं असलं तर मग आणखीन फायदा होतो. त्याच्यामुळे मग fridge मला घ्यायचं आहे, पण थोडंसं थांबून आता. आणि अजून हे पण जरा बऱ्यापैकी चालतं आहे. तर तुम्ही बघू शकता मी शॅम्पूच्या पाण्याने पुन्हा एकदा सगळीकडून व्यवस्थित घासून घेते आणि चलत आहे, त्याच्यामुळे काही एवढा प्रॉब्लेम येत नाही. पण जर लगेच चलत नसलं तर मग घ्यावं लागलं असतं दुसरं, पण जोवर चलतं आहे तोवर ठीक आहे, नंतर घेता येईल. तर इथं सगळं मी व्यवस्थित पुसून घेते. एवढं काय खराब नव्हतं झालं, फक्त दुधाचं थोडंसं सांडलेलं होतं आणि बाकी एवढं काही खराब नव्हतं. तर तुम्ही बघू शकता मी आतमधून सगळं पुसून घेतलं आहे, तर फक्त बाहेरचं राहिले. आणि याच्यात आहे ना आपण fridge बंद ठेवलं ना एक दिवस समजा आणि लगेच जर चालू केलं ना तर तरी पण 2 तासात तितकाच त्याच्यात बर्फ होतो. त्याच्यामुळे मग तुम्ही बघू शकता की fridge मध्ये किती बर्फ झाला आहे. तर असाच बर्फ होतो त्याच्यात, बाकी त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण जास्त बर्फ होतो आणि जास्त भाज्या वगैरे बर्फामुळे खराब होतात. किती म्हणजे आपण कोणत्या बी ऋतूवर जर केलं ना fridge तरी तितकंच त्याच्यात बर्फ वगैरे होतो. तर आता सध्या हिवाळा चालू आहे तरी त्याच्यात तितकाच बर्फ होतो. म्हणजे त्याचं कमी जरी केलं ना, त्याचा जे पावर असतो तो जरी कमी केला ना तरी तितकाच त्याच्यात बर्फ होतो. बाकी दुसरा काही प्रॉब्लेम नाही त्याला. आणि त्यातले जे भांडे असतात ना तर ते खराब झालेले, तुटलेले आहेत. दरवाजाचे जे हँडल असतात ना ते पण तुटलेले आहेत. आणि फक्त आतला एक बॉक्स आहे, पण कसं मी बॉक्समध्येच भाज्या वगैरे ठेवते, त्याच्यामुळे त्या बॉक्सची काही एवढी गरज पडत नाही, त्याच्यामुळे तो बॉक्स मी ठेवून दिला आहे.
तो नाही ठेवत मी fridge मध्ये, जो fridge चा मेन बॉक्स असतो तो. तर जे आपले कंटेनर असतात ना भाज्या वगैरे ठेवायच्या, तर त्यातच मी भाज्या ते ठेवते. त्याच्यामुळे मग तो बॉक्स आहे ना मी बाहेर काढून ठेवला आहे. तर दरवाजा पण मी छान असा पुसून घेतला. त्याच्यानंतर वरच्या साईडचं बी पुसून घेते. आणि एक कापड मी नेहमी fridge वर ठेवत असते, कारण धूळ बसत नाही. जर आपण कापड जर fridge वर नाही ना ठेवलं तर मग त्याच्यावर भरपूर धूळ दिसते आणि आपल्याला 2-3 दिवसालाच पुसावं लागतं ते. कारण मला तर धुळीची खूप ॲलर्जी आहे. धूळ दिसली की मी सारखं खिडक्या वगैरे सुद्धा मी दररोज पुसून घेत असते. ब्लॅक ग्रेनाईट असल्यामुळे कसं खिडक्यावर लगेच दिसतं ना ते धूळ, त्याच्यामुळे मी लगेच पुसून घेत असते दररोजची दररोज. तर त्याच्यामुळेच मी fridge वर आहे ना असं कापड टाकते, जेणेकरून fridge वरची धूळ दिसून येणार नाही आणि त्याच्यावर पण दिसत नाही. आणि कापड आपण 2-4 दिवसाला धुवून काढू शकतो. तर मी आत्ताच 2 दिवस झाले त्याच्यावरचं कापड धुतलेलं. तर इथं सगळीकडून पुसून घेते मी. आणि आता तुमच्यासोबत मला संक्रांतीसाठी पण क्लिनिंग करायची आहे किचनची, तर म्हटलं ते पण होऊन जाईल. तर fridge आधी म्हटलं घ्यावं, म्हणजे कसं fridge नंतरच क्लीन करत असते मी, पण भाज्या वगैरे मला ज्या आणल्या होत्या त्या पण ठेवायच्या होत्या. त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊन द्या, आधी fridge च क्लीन करून घ्यावा, त्याच्यानंतर मग तुमच्यासोबत मी किचन वगैरे क्लीन करणार आहे, तर त्याचा पण व्हिडिओ शेअर करेन. कारण दिवाळी बरेच दिवस झाले, दिवाळीला 2 महिने झालेत, दिवाळीच्या वेळेस क्लिनिंग केली होती किचनची. तर आत्ता बरेच दिवस झाले करण्यात नाही आली. मध्ये केलं होतं मी, फक्त वरून वरूनच डबे वगैरे पुसून घेतले होते, पण आता पूर्ण रॅक वगैरे घासून ट्रॉल्या वगैरे काढून क्लिनिंग करायची आहे. तर तो व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर करीन. तर चला मग आता माझं सगळं पुसून वगैरे झालं आणि जे भाज्या वगैरे असतात ना त्या पण कंटेनरमध्ये आता भरून ठेवल्यात. आणि जे त्यातमधले जे 2 कप्प्यात होते ना तर ते पण लावून घेतले मी. आणि कोथिंबीर थोडीशी जास्त झाली आहे डब्यात, बुधवारी आणलेली, तर ती त्याच्यात बसत नव्हती, तर थोडीशी मी ॲडजस्ट करून बसवली. आणि लिंब वगैरे सगळ्या भाज्या वगैरे फ्रेश काल परवाच आणलेल्या आहेत. तर चला सगळं व्यवस्थित ठेवून देते. आणि तर खूप दिवस झाले कांद्याची पात खायची होती, तर ती पण भेटली बाजारात, मग ती पण आणली. तर ती पण सगळं इथं व्यवस्थित ठेवून दिलं. आणि जे साईचं जे पातेलं असतं ना, आणि साई मी आहे ना नेहमी यातच टाकते पितळाच्या पातेल्यात. तर एक साईचं पातेलं आणि एक दह्याचं मातीचं भांडं आहे, तेवढंच असतं माझं फ्रीजमध्ये. आणि दूध जर आजचं दूध तर वरच असतं, असं थंडी पण चालू आहे त्याच्यामुळे फक्त जर कालचं किंवा कालचं जर दूध असेल तर मग ते मी फ्रीजमध्ये ठेवते, नाही तर दररोजचं जे दूध असतं ना ते वरच असतं. थोडंफार उरलं त्यातलं तर मग फ्रीजमध्ये ठेवावं लागतं. तर हे साईचं पातेलं ते पण देते फ्रीजमध्ये ठेवून. आणि हे जे दह्याचं भांडं आहे तर मातीचं भांडं आहे, मी स्पेशली दह्यासाठीच घेतलं होतं. तर ते पण आता मला लक्षात आलं आहे की दही टाकायचं आहे म्हणून, तर ते पण वर ठेवलं मग मी काढून. आणि ह्या भाज्या वगैरे निसून ठेवल्या आहे, शेंगा, डिंगऱ्याची भाजी पण आवडते आमच्या घरी, तर त्या निसून ठेवल्या. तर एकंदरीत असं दिसतंय माझं fridge पूर्ण ठेवल्याच्या नंतर. तर चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.